कसं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि किती लोकांचं स्थलांतर झालं, लोकांना काय आव्हान?
आता कालपेक्षा आज पावसाच्या वेग पण आता कमी झालेली आहे आणि दुपारनंतर पण मला वाटतं की आपल्याला ग्रीनच आहे अजून अलर्ट, तर दुपारनंतर अजून पाण्याच्या पातळी पण कमी होईल असं आमच्या आशा आहे. आता आपल्याकडे 51 लोक आहेत, 12 कुटुंब आहे आणि त्यांना आपण काल सकाळी काही कुटुंबियांना शिफ्ट आपण केले होते आणि काल रात्री पाण्याच्या पातळी आपण डेंजर लेवलला पोहोचल्यानंतर आमच्या CFO आणि पूर्ण फायरच्या टीमनी पण बाकीच्या कुटुंबांना पण इथे शिफ्ट केले होते आणि त्यांनी रात्री इथे राहिले. आज सकाळी पण आणि कालच्या पण त्यांचं जेवण, नाश्ता वगैरे आपण महापालिकेने त्याची व्यवस्था केलेली आहे. आज पण जे महिला आणि मुलं जास्त प्रमाणात सध्या आहे, आज पण त्यांच्या इथे राहण्याच्या बाकीच्या व्यवस्था आम्ही करत आहोत, बाकी स्वच्छता आणि जेवणाच्या. पण एकंदरीत मला वाटतं की पावसाचा जोर अजून कमी येणार आणि पाणी पातळी कमी होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
ठीक.
शहरात स्थलांतर किती ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी नियोजन?
फक्त सुतारवाडाचंच सध्या आपण स्थलांतरित केलेले आहे, पण इतर निवारा केंद्रामध्ये पण संबंधित नोडल ऑफिसर्सना आपण त्यांच्या व्यवस्था पाहायला सूचना दिलेली आहे. ओव्हरऑल सगळे आपला चारही प्रभागामध्ये असलेले सगळे सर्व निवारा केंद्रामध्ये पण डेप्युटी CE आणि संबंधित AMC, BMC स्वतः व्हिजिट करून तिकडच्या व्यवस्था बघितलेली आहे. आता आपण फक्त सुतारवाडाच्याच लोकांना स्थलांतरण केलेले आहे आणि आता आजचा पण आपला परिस्थिती बघून अजून काही स्थलांतरित होण्याच्या एवढी शक्यता वाटत नाही.
पापड कॅम्पला आता गणवेश तयार आहे.
ठीक आहे.
तर कारागिरांना काही सूचना दिलेल्या आहेत का शिफ्टिंग करण्यासाठी?
त्यांना आपला महानगरपालिकेच्या मार्फत, प्रशासनाच्या मार्फत शिफ्टिंग या इतर कुठल्याही प्रकारच्या आपण त्यांना सहकार्य त्यांना आवश्यक असेल तर आपण त्यांच्यासाठी आहे, त्यांच्या पाठीमागे आहे.
या निमित्तानं शहरवासियांना काय आवाहन करणार?
काल आणि परवा जास्त पावसाच्या जोर होते, आज कमी झालेले आहे, पण तरी सगळ्यांनी प्रशासनाच्या सगळे अलर्ट मेसेजेस ऐकून त्यांनी पण.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.